नमस्कार मैत्रिणींनो, शोभा किचन रेसिपी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व खवय्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पत्ता कोबीचा एकदम टेस्टी असा पराठा. चला तर मग सुरू करूया. त्याचं साहित्य बघूया. इथे पाव किलोचा एक पत्ता कोबीचा गड्डा घेतलेला आहे. इथे एक मोठी वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. इथे छोटी वाटी अर्ध बेसन पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी तेल, हे जिरं घ्यायचं आहे दोन चमचे, एक चमचा हळद, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ. इथे एक मोठी वाटी कोथिंबीर धुवून चिरून घेतलेली आहे. इथे एक चमचा लसूण ठेचून घेतलेला आहे. इथे हिरवी मिरची, लसूण आणि मीठ यांचं वाटण करून घेतलं आहे. अर्धा लिंबू आणि एक चमचा धनेपूड. एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. चला मग सुरू करूया. आता आपण हा पत्ता कोबी एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. हे बारीक चिरून घ्यायचं आहे आणि नंतर मिक्सरला एकदम बारीक फिरवून घ्यायचं. तुम्ही हे किसून पण घेऊ शकता. आपला पत्ता कोबी चिरून मिक्सरमध्ये बारीक वाटून झालेला आहे. आता आपण मोठ्या ताटामध्ये हे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये हे अर्धी छोटी वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचं. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आणि अर्धा चमचा हा ओवा हातावर रगडून यामध्ये टाकायचं आणि श्वास मस्त येतो. आणि सगळ्या शेवटी मीठ टाकून घेऊया आणि एक चमचा गोड तेल टाकून घेऊया आणि चांगल्या हाताने मिक्स करून पीठ घट्ट मळून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून पीठ आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे. तर आता आपलं हे पीठ एकदम घट्ट मळून झालेलं आहे आणि याला दहा मिनिटे ठेवूया. पराठ्यासाठीचं सारण बनवून घेऊया. आता आपण गॅस चालू करून घेऊया आणि त्यावर एक कढई ठेवून घ्यायची आहे. आता यामध्ये आपल्याला हे दोन माप तेल टाकून घेऊया. आता आपलं तेल गरम झालेलं आहे. या तेलामध्ये एक चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. गॅस थोडा मोठा करूया. आता आपलं जिरं तडतडून झालेलं आहे. त्यामध्ये हा एक चमचा ठेचलेला लसूण टाकून घ्यायचा आहे. या हिरवी मिरचीच्या वाटणामध्ये पण लसूण आहे, पण असा लसूण नुसता जर फोडणीमध्ये टाकला तर आपल्या सारणाला एकदम छान चव येते. आता लसूण टाकून घेऊया, थोडंसं परतून घेऊया.
आता यामध्ये आपल्या हिरवी मिरचीचं वाटण टाकायचं आहे. धनेपूड टाकून घ्यायची. आता याला हलवून घेऊया. गॅस बारीक करून घ्यायचा आहे. आता यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे. अर्धा चमचा लाल तिखट टाकून घ्यायचा आहे आणि थोडं याला हलवून घेऊया. आता यामध्ये एक मोठी वाटी बारीक चिरली कोथिंबीर आहे ती टाकून घ्यायची. याने पराठे खूप छान होतात. त्याला चांगलं परतून घेऊया. आता यामध्ये हा वाटलेला patta gobi टाकून घ्यायचा आहे आणि आता चांगला परतून घेऊया. आता यामध्ये अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि आता याला चांगलं हलवून मिक्स करून घेऊया. याला एक मिनिट परतून घेऊया. आता आपलं परतून झालेलं आहे. गॅस बंद करूया. आता आपलं हे सारण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि याला थंड होऊ द्यायचं आहे. याला चांगलं पसरवून घ्यायचं. गॅस चालू करून घेऊया आणि त्यावर तवा ठेवून घ्यायचा आहे. इथे मळल्या पिठाचा एक छोटा गोळा घ्यायचा आहे. त्याला थोडंसं कोरडं पीठ लावून घेऊया आणि याला लाटून घ्यायचं आहे. हे बघा, एवढं लाटून घ्यायचं आहे. आणखीन एक लाटी आपल्याला एवढीच बनवायची आहे. ही दुसरी लाटी पण लाटून घेऊया. आपलं जर कधी सारण पातळ झालं असेल किंवा आपल्याला पारी जर बनवायला येत नसेल तर अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपण पराठा बनवू घेऊ शकतो.
जर कोणी नवीन स्वयंपाक शिकत असेल, जर कोणाला पारी जमत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे दोन लाट्या लाटून असा पराठा बनवू शकता. दोन लाटी लाटायच्या आहेत. आता एक लाटी खाली ठेवायची आहे आणि त्यावर आपलं हे सारण पसरवून घ्यायचं आहे. हे एकदम दाट सारण भरायचं आपण. जर वाटत असेल तर स्टफिंगमध्ये भरून आपण पुरणपोळीचा उंडा जसा बनवतो तसं जर भरून सारण जर आपले पराठे लाटताना फुटत असतील, सारण बाहेर येत असेल तर तुम्ही अशा पद्धतीने पण पराठे बनवू शकता. याच्या कडेने थोडीशी जागा आपल्याला शिल्लक ठेवायची आहे आणि त्यावर हा दुसरी लाटी ठेवून घ्यायची आणि याच्या कडेने याचे काठ चिकटवून घ्यायची. हे चांगलं बोटांनी चिकटवून घ्यायचं, म्हणजे लाटताना आपला पराठा फुटणार नाही, सारण बाहेर येणार नाही. तर आता आपलं हे चिकटून झालेलं आहे. आता आपण लाटूया. त्याच्या खाली आपलं आपल्याला कोरडं पीठ टाकून घ्यायचं आहे आणि वरून थोडंसं गव्हाचं पीठ टाकून घेऊया आणि आता हे लाटून घेऊया. हा पराठा जाडच ठेवायचा आहे. हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. यामधलं सारण आपलं बाहेर येणार नाही. हे बघा, आपला पराठा लाटून झालेला आहे. एवढा लाटून घ्यायचा, थोडा जाड ठेवायचा. आता आपला तवा गरम झालेला आहे. तव्याला तेल लावून घेऊया. तव्यावर टाकून घेऊया. आता गॅस थोडासा मोठा करायचा आहे. याच्या कडेने तेल सोडून घेऊया. आता आपला पराठा पलटवून घेऊया. आता याला तेल लावून घ्यायचं आहे. आता याला दुसऱ्या बाजूकडून पण तेल लावून घ्यायचं. गॅस थोडा बारीक करून घेऊया.
गॅस बारीक करून घेऊया. आता आपला हा पराठा दोन्ही बाजूकून शेकून झालेला आहे, तो या ताटामध्ये काढून घेऊया. तर हे बघा, आपले पत्ता कोबीचे पराठे बनवून तयार आहेत. तुम्ही हे नक्की करून बघा आणि कसे वाटले ते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.